नमस्कार मित्रांनो, आताच्या व्हिडिओमध्ये आपण भारतीय डाक विभागामध्ये डायरेक्ट एजंट म्हणजे डायरेक्ट एजंट ॲपसाठी विविध पदांची भरती या ठिकाणी होणार आहे आणि त्यासाठी काय क्रायटेरिया आहे, आपण फॉर्म कशा प्रकारे भरू शकतो, याची गोष्टी, या सर्व गोष्टींची माहिती या ठिकाणी आपल्याला घ्यायची आहे. या ठिकाणी मित्रांनो, कॉलिंग फॉर ॲप्लिकेशन ॲडव्हर्टाइजमेंट या ठिकाणी विचारलेलं आहे आणि या ठिकाणी तुम्हाला विविध माहिती सांगण्यात आलेली आहेत त्या सर्व गोष्टी. आणि तुमचं जे नोकरी करण्याचं ठिकाण आहे ते ठिकाण हे महाराष्ट्र आहे, हे गोष्ट लक्षात ठेवा. महाराष्ट्र राज्यामध्ये तुम्हाला कोणत्याही ठिकाणी त्या ठिकाणी नोकरी करायला सांगितलं जाईल. Minimum of 50 days time for walk in interview आणि तुम्हाला बोलवलं जाईल, 15 दिवस अगोदर कळवलं जाईल मुलाखतीच्या. आणि या ठिकाणी इलिजिबिलिटी क्रायटेरिया काय आहे पहा, तुमचं वय कमीत कमी 18 आणि जास्तीत जास्त 60 वर्ष असावं years respectively on date of walk in to. म्हणजे ज्यावेळेस तुम्हाला मुलाखतीला बोलवलं जाईल त्यावेळेस तुमचं वय हे तेवढं असावं, कमीत कमी 18 आणि जास्तीत जास्त 60. तुमचं एज्युकेशनल क्वालिफिकेशन पहा, कमीत कमी या ठिकाणी 12वी पास किंवा त्याला समकक्ष असावं. Where application reside in a place with population of 5,000, म्हणजे जिथं ज्या गावची लोकसंख्या 5,000 किंवा त्यापेक्षा कमी आहे की मोर लास्ट सेन्सस मागच्या जनगणनेच्या and 10 pass or equivalent examination from recognized board. आणि त्या ठिकाणी ज्या गावची लोकसंख्या 5,000 आहे त्या ठिकाणी लक्षात ठेवा, त्या ठिकाणी तुम्ही जरी दहावी जरी पास असाल तरी त्या ठिकाणी तर तुम्ही फॉर्मसाठी अप्लाय करू शकता. या ठिकाणी कॅटेगरीसाठी पहा, कॅटेगरीज काय काय आहेत. या ठिकाणी विविध कॅटेगरी दिलेल्या आहेत आणि त्यांना विविध त्याचे फायदे मिळणार आहेत. Ex serviceman, anganwadi workers, महिला मंडल workers, retire teachers, SGS function etc or any intending person fulfil above conditions. त्याचप्रमाणे प्राधान्य दिलं जाईल, म्हणजे ह्या लोकांना सर्वांना, कोणी एक्स सर्व्हिसमॅन असेल, अंगणवाडी वर्कर्स असतील, महिला मंडळ वर्कर असतील, त्यांना या ठिकाणी प्राधान्य दिलं जाईल. Experience of selling life insurance product and knowledge of handling computer, local area knowledge are desirable qualification. म्हणजे या लोकांना त्या ठिकाणी प्राधान्य दिलं जाईल. त्या ठिकाणी मेथड पहा कसं, कशा प्रकारे निवड केली जाईल. मुलाखत आहे, वॉक इन इंटरव्ह्यू सांगितलं, अलॉंग विथ their biodata, तुमच्या बायोडाटासह तिथं मुलाखतीला जायचं आहे. Issue of licence, the licence authority is head of division. तुम्हाला त्या ठिकाणी लायसन्स अथॉरिटीकडे ते सर्व काही याचे अधिकार आहेत या ठिकाणी सांगितलेलं आहे. IRDA licence shall be issued, licence असेल या ठिकाणी. त्याचप्रमाणे लायसन्स तुमच्याकडे लागेल IRDAचं, ही पण गोष्ट लक्षात घ्या. त्याचप्रमाणे other short listed candidate who are not in possession of IRDA licence shall be issued a provisional licence along with the agent code and identity card. तुम्हाला मुलाखतीला जाताना तुमचं जे IRDAचं जे लायसन्स कार्ड असतं ते घेऊन जायचं आहे. त्यानंतर all short listed candidate will deposit 250 रुपये जमा करायचे each for licence, provisional licence as licence fee with तुम्हाला ते लायसन्स घेण्यासाठी या ठिकाणी 250 रुपये जमा करायचे तर आणि रिन्युअल करायचं असेल लायसन्स तर 100 रुपये. ट्रेनिंग ऑफ एजंट, तुम्हाला ट्रेनिंग दिलं जाईल. तर आणि त्यासाठी मित्रांनो 25 जणांची प्रत्येकी बॅच निवडली जाईल या ठिकाणी आणि सर्वांना IRDAच्या under, who are not possession of IRDA, सर्वांचं IRDAच्या under will have under 3 day practical training. IRDAच्या under तुम्हाला त्या ठिकाणी ट्रेनिंग दिलं जाईल आणि त्याचं मग त्यानंतर लायसन्स आणि लायसन्स वगैरे तुम्हाला त्या ठिकाणी दिलं जाईल. या ठिकाणी तुम्हाला विविध गोष्टी मित्रांनो, पण बाकीच्या गोष्टी तेवढ्या महत्त्वाच्या. कमिशन रेट दिलेले आहेत. डायरेक्ट एजंट त्या ठिकाणी तुम्हाला कमिशन रेट दिलेले आहेत. 10% first year minimum towards RPLI policies, त्यामध्ये तुम्हाला कमिशन असेल 10% आणि 2.5% renewal premium income collected by agent या ठिकाणी असेल. Review of business performance या ठिकाणी मित्रांनो विविध आहेत आपल्या, पण या गोष्टी तेवढ्या महत्त्वाच्या नाहीत. जेवढं महत्त्वाचं होतं फक्त क्रायटेरिया या गोष्टी महत्त्वाच्या होत्या या ठिकाणी आपल्याला ही गोष्ट लक्षात घ्या. बाकीच्या गोष्टी तेवढ्या या ठिकाणी महत्त्वाच्या नाहीत. नो डायरेक्ट एजंट शॉल आहे या ठिकाणी दिलेलं आहे. या ठिकाणी procedure canvass for other insurance company वगैरे आहेत, पण कॅन्सलेशन ऑफ लायसन्स वगैरे या गोष्टी काही तेवढ्या महत्त्वाच्या नाहीत. या ठिकाणी मित्रांनो मुलाखतीला जाताना तुम्हाला हे फॉर्म जो आहे हा फुलफिल करून घेऊन जायचा आहे. थोडक्यात मी तुम्हाला आणखी माहिती याची सांगतो म्हणे. या ठिकाणी पोस्ट पाहाल मित्रांनो, जागा नमूद नाहीत, पदाचे थेट एजंट आहे आणि 5000पेक्षा कमी लोकवस्ती असणाऱ्या उमेदवारांकरता 10वी उत्तीर्ण आणि 5000पेक्षा जास्त लोकवस्ती असणाऱ्या उमेदवारांकरता 12वी उत्तीर्ण. वयाची अट 18 ते 60 वर्ष आहे. नोकरी ठिकाण महाराष्ट्र आणि गोवा आहे. फीस 400 रुपये आणि अर्ज पाठवण्याचा पत्ता त्या ठिकाणी मित्रांनो या ठिकाणी आपण अर्ज पाठवण्याचा पत्ता पाहत आहोत. तर पत्ता या ठिकाणी देण्यात आलेला आहे. या कोणत्याही ठिकाणी आपण अर्ज पाठवू शकता. या ठिकाणी पहा, SSPO Mumbai City East, third floor, Dadar HPO block, Mumbai 14. या ठिकाणी स्क्रीनवर दिसणाऱ्या कोणत्याही ठिकाणी आपण एका ठिकाणी अर्ज पाठवू शकता. अर्ज पोहोचण्याची तारीख आहे 9 फेब्रुवारी 2019 आणि अधिकृत वेबसाईट तुम्हाला मी PDFमध्ये खाली लिंक देतो, त्या लिंकवर जाऊन तुम्हाला ही PDFसुद्धा पाहता येईल. या ठिकाणी मित्रांनो एवढी माहिती आहे. 9 तारखेपर्यंत तुम्हाला तो फॉर्म जो PDF आहे ते खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी लिंक दिलेली आहे, तिथं जाऊन तुम्ही ती PDF form भरू शकता आणि तिथून मित्रांनो ते दिलेल्या पत्त्यावर तुम्ही पाठवू शकता. काही प्रश्न असतील याबद्दल प्लीज कमेंट्समध्ये या व्हिडिओला लाईक व शेअर करायला विसरू नका आणि अशा अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. बाय.